ऑनलाइन फसवणुकीचे वाढते गुन्हे रोखण्यासाठी तसेच या गुन्ह्यांच्या थंडावलेल्या तपासाला वेग देण्यासाठी ठाणे पोलिसांच्या सायबर विभागाचे स्वतंत्र कार्यालय उभारण्यात आले आहे. पोलिस आयुक्त मुख्यालयाच्या परिसरातच नवीन सायबर पोलिस ठाणे बांधण्यात आले आहे. पण गेल्या महिन्याभरापासून या पोलिस ठाण्याचे उद्घाटन लांबले आहे. 15 ऑगस्टला मुख्यमंत्र्यांच्या हस्ते या पोलिस ठाण्याचे उद्घाटन होणार होते. पण हा मुहूर्त चुकला असून पुढची तारीख अजूनही मिळालेली नाही. त्यात दसऱ्यानंतर विधानसभा निवडणुकीसाठी आचारसंहिता लागण्याची शक्यता असल्याने पितृपक्षानंतर नवरात्रोत्सवात तरी उद्घाटनाचा घट बसेल का, असा प्रश्न उपस्थित होत आहे. एटीएम कार्ड, क्रेडिट कार्ड block होणार असा बहाणा करून बँक खात्यातील रोकड लंपास करणे, कधी गुंतवणुकीचे, नोकरीचे प्रलोभन दाखवून पैसे उकळणे, लाइट बिलाच्या नावाने बँक खाते रिकामी करण्याचे प्रकार दिवसेंदिवस वाढत आहे. दिवसाढवळ्या ऑनलाइन फसवणुकीचे नवनवीन प्रकार समोर येत आहेत. ठाणे पोलिस आयुक्तालय क्षेत्रात गेल्या 7 महिन्यांत अशा प्रकारच्या ४५० गुन्ह्यांची नोंद झाली आहे. अशा प्रकरणात फसवणूक झालेल्या फिर्यादीच्या हातात काहीच येत नसल्याने शेकडो गुन्ह्यांची नोंदही होत नाही. वास्तविक वाढत्या आर्थिक आणि ऑनलाइन फसवणुकीचा निपटारा करण्यासाठी ठाणे पोलिसांकडे सायबर विभाग असला तरी तो तोकडा भासत आहे. स्वतंत्र पोलिस ठाणे नसल्यामुळे गेली अनेक वर्षे पोलिस आयुक्त मुख्यालयात अडगळीत हा विभाग सुरू आहे. फसवणूक झालेल्या व्यक्ती आधी आपल्या परिसरातील पोलिस ठाणे गाठते. तेथून त्यांना सायबर विभागात पाठवले जाते. पण येथेही निराश होऊन त्यांना पुन्हा परतावे लागते. हा फेरा वर्षानुवर्षे सुरू असल्याने ठाणे पोलिस आयुक्तांनी स्वतंत्र सायबर पोलिस ठाणे बांधण्याचा निर्णय घेतला. त्यानुसार पूर्वी पोलिस गाड्यांची दुरुस्ती होत असलेल्या पडीक जमिनीची निवड केली. तेथे सुसज्ज असे पोलिस ठाणे उभारण्यात आले आहे. स्वातंत्र्यदिनाचे औचित्य साधून हे स्वतंत्र सायबर पोलिस ठाणे ठाणेकरांच्या सेवेत येईल अशी अपेक्षा होती. मुख्यमंत्र्यांच्या हस्ते या पोलिस ठाण्याचे उद्घाटन करण्याची सर्व तयारीही झाली होती. पण हा मुहूर्त हुकला असून उद्घाटनासाठी मुख्यमंत्रीच हवे या अट्टहासामुळे उद्घाटन दिवसेंदिवस लांबणीवर पडले आहे.